सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजारभाव. आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका, कारण जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हाताले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा. आवक होती एकशे एक्कावन्न क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. ही बाजार समिती आहे कळवण उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार दोनशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार दोनशे बेचाळीस रुपये. कोपरगाव उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार बत्तीस क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे ऐंशी रुपये. कमाल दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर उन्हाळी कांदा. आवक होती दहा हजार सातशे त्र्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला एकशे एकावन्न रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सातशे शहात्तर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे एक रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार सव्वीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे चोपन्न रुपये. जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा. आवक होती आठ हजार दोनशे सहासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये. नाशिक आवक होती दोन हजार सातशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला चारशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये.